ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या वतीने महानगरपालिका निवडणुकीत माजी नगरसेवकांना यंदाच्या निवडणुकीत उमेदवारी न देता नवीन चेहऱ्यांना संधी दिली. याबाबत नवीन उमेदवार यांनी आपली प्रतिक्रिया औरंगाबाद युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून व्यक्त केली.
AurangabadUCNTVnews. सध्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये मनपाचे निवडणूक सुरू आहे. प्रचाराने जोर पकडलेला आहे. प्रत्येक पक्षाचे मोठमोठे नेते असतील ते शहरामध्ये येऊन प्रचार करत आहेत. परवा दिवशी एम आय एमचे जे सुप्रीमो आहेत ओवैसी, बॅरिस्टर ओवैसी, ते सुद्धा येऊन गेलेले आहेत. त्याच पक्षाचे उमेदवार आपल्या सोबत आहेत. यामध्ये यामध्ये आपण बघितलं असेल का इम्तियाज जलील साहेब यांनी ज्या उमेदवारांना आपले उमेदवारी दिलेली आहे त्याचे बावीस माजी नगरसेवक त्यांनी कट केलेले आहे आणि नऊ युवकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. दोन नऊ युवक आपल्या सोबत आहेत एम आय एमचे, त्यांच्याशी आपण नेमकी चर्चा करू की नवयुवकांना उमेदवारी देण्यामागचा हेतू काय होता. युसीएन टीव्ही इम्तियाज जलील साहेबांनी बावीस रनिंग नगरसेवकाचे तिकीट कापलेले आहेत व त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही न्यू नवयुवकांना संधी दिलेली आहे. आपण काय विचार करून निवडणुकीमध्ये उभे राहिला?
हे बघा, अतिशय जो निर्णय आला तो चांगला आहे आणि साहेबांना आमचं मनपूर्वक आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी नवयुवकाला संधी दिली. त्याच्या मागचा हेतू असा की सगळेच सतरंजा खुर्च्या उचलू शकत नाही, हे साहेबांनी याची जाणीव अ, घेतली. कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी ठेवायचं की ना की त्याला नेता करायचं, हे साहेबांच्या मनामध्ये त्यांनी धोरण ठेवलं आणि आमच्या नवयुवकांना त्यांनी संधी दिली.
फिरोज भाई, आप नवयुवक है, आपको संधि यहाँ पे दी गई है, लेकिन आप लोगों को संधि देने के चक्कर में एम आय एम के जो बाईस नगर सेवक थे वो पूरे नाराज हो गए और आप देख रहे हैं कहीं पे सही फेंकना, कहीं पे आपस में भिड़ जाना, ओवैसी साहब की रैली को भी काले झंडे बताए गए, क्या बोलना चाहिए?
जी. जी. नहीं देखिए, दरअसल होता ये है, अब टिकट एक है, मांगने वाले सौ लोग हैं. अब मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अल्हम्दुलिल्लाह आप देख सकते हैं वोट बैंक कितना है. इम्तियाज जलील साहब ने जो कार्यकर्ताओं को टिकट दिया, मैं ये नहीं समझता कि मेरी ताकत पर या मेरे ओ, मतलब ताकतवर होने की वजह टिकट देते टाइम उन्होंने एक ही बात ध्यान में रखी कि ये कितना वफादारी से काम
आप जो है तो एम आई एम एम आय एम में काम करते वक्त आपने एक बार जेल भी भोगी.
जेल वो मैं जेल में सौ दिन था, वो एक अलग शक्ल है, लेकिन उसके अलावा जो हमने वफादारी से मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का काम किया, उसको वो देखते हुए इम्तियाज जलील साहब ने मुझे टिकट दिया. अब जिसको पहले टिकट मिला वो भी लोग नए थे, पार्टी से उनका कोई ताल्लुक नहीं था, उन्हें टिकट देकर कॉर्पोरेटर बनाया गया. अब खिस- कॉर्पोरेटर रहे, क्योंकि बीच में पाँच छह साल इलेक्शन हुआ नहीं, तो वो टाइम भी उनके उनको ही सब कुछ हाथ में था उनके। आज नए लोग अगर उनको चांस नहीं दिएगा, उनको ही बार बार देगा, तो नए कार्यकर्ता करेगा क्या? पर पार्टी आगे बढ़ने के लिए जरूरी है। अब हैदराबाद में भी आप देखिए, जो पुराने कॉर्पोरेटर्स है उनको एक बार टिकट देके फिर जो काम दूसरों से काम करवाते हैं और उनको कॉर्पोरेटर का टिकट देते हैं। वही तरीका औरंगाबाद में। और गिने चुने चंद लोग हैं जो नाराज थे, नाराजगी थी, हर किसी के दिल में रहती नाराजगी, एक वो इंसानी फितरत है। लेकिन बहुत सारे लोग अभी देखिए खुद से आकर, हमारे शेख अहमद साहब हो गए, नासिर सिद्दीकी साहब हो गए, और बहुत सारे लोग साथ में हैं, फैजान रजवी हो गए, अकरम भाई हो गए, ये लोग साथ में जुड़कर काम कर रहे हैं और अल्हम्दुलिल्लाह अच्छे से काम हो रहा है सारी चीजें।
तर युवा म्हणून आपण काय म्हणजे काय काम करणार आहोत शहरात?
सर्वप्रथम सगळ्यात मोठा मुद्दा जो लागलेला आहे छत्रपती संभाजीनगरला, औरंगाबादला, तो म्हणजे पाण्याचा आहे. आम्ही सर्वप्रथम पाण्याचा
नाही, हे पाणी आहे, ड्रेनेज आहे, साफसफाई, हे तर महानगरपालिका, याच्याशिवाय युवक म्हणून काय करणार आहे?
डेव्हलपमेंटसाठी काय नवीन प्रकार करता येईल त्याचा आम्ही उपाययोजना करू.
सध्या शहरामध्ये आपण बघत आहोत तर नशाखोरी खूप वाढलेली आहे, या संदर्भात काय म्हणतो?
नशाखोरीसाठी मी सन्माननीय आपले पोलीस आयुक्त साहेबांना एक अ, विनंती कर करेल की बाबा जे काही नशेचं प्रमाण वाढत आहे की आपले त्यांनी विशेष टीम विशेष टीम तर आहेच आपल्याकडे M D P S squad नावाची, पण त्याच्यापेक्षा अ, दुसरं काही दुसऱ्या बाजूने विचार करून असे काही स्क्वॉड निर्माण करावे की जेणेकरून ते पूर्ण अ, आपल्या शहरातले जेवढे अठरा सोळा पोलीस स्टेशन आहेत त्याच्या हद्दीमध्ये त्यांनी कोम्बिंग ऑपरेशन असेल किंवा गस्ता असेल तर वाढवावी, नशेचं प्रमाण कसं कमी करता येईल याचं उपाययोजना करावी.
दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन वर्षामध्ये आपल्या शहरातील पंधरा शाळा महानगरपालिकेच्या बंद झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये पाच उर्दू पण आहे. या संदर्भात मी काय
साहेब, तुम्हाला ही माहिती चुकीची आहे. ते शाळा बंद झाल्याने हे प्रायव्हेटेशन केलं गेलेलं आहे. मनपा आयुक्तांना हाताशी धरून काही अ, मोठे आहे धनदांडगे बसलेले, त्यांनी मनपाच्या शाळा हँडओव्हर करून त्याला प्रायव्हेट शिक्षणाने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. याच्यामध्ये सगळ्यात पहिले या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो. मनपा आयुक्तांनी जे गोरगरिबांचे मुलं, जे छोट्या वस्तीतले जे मुलं आहेत, जे ज्यांना आपण मोठ्या शाळेमध्ये जाऊ शकत नाही, त्यांनी एवढं त्याला प्रायव्हेटेशन करायचं होतं तर त्यांनी सरळ सरळ आपल्या महानगरपालिकेच्या मराठी मीडियम मधून त्यांनी सेमी इंग्लिशचा प्रयत्न करायचा असतं, कारण टीचर टीचर एकच असतात शिकवणारे, त्यांना इंग्लिशही येते आणि मराठी येते आणि हिंदीही येते. पण त्यांनी ते म- मराठी मीडियम ऐवजी त्यांनी सेमी इंग्रजी जर केली असती तर आज गोरगरिबांची श- मुलं त्या शाळेत शिकू शकले असते.
दोघांना प्रश्न आहे माझा, तुम्ही जर नगरसेवक झालात तर पहिले तीन काम कोणते करणार?
इंशाल्लाह अगर हम अल्लाह ने हमें मौका दिया और हम लोगों ने हम पे भरोसा करके हमें वोट दिया, तो सबसे पहले हम हमारे वार्ड में और शहर में भी पानी के लिए काम करेंगे और जो स्कूल है महानगर पालिका के, उसके तरफ हमारा खास ध्यान रहेगा और जो मुस्लिम और दलित बस्तियों को जो नजरअंदाज किया जाता है शिवसेना और बी जे पी की तरफ से, हम उसके उसमें भी बहुत काम करेंगे इंशाअल्लाह।
हाच प्रश्न तुम्हाला, नगरसेवक झाले समजा तर तीन काम सगळं काय करणार?
सर्वप्रथम गल्लोगल्ल्या असं औरंगाबाद शहराचे जुना भाग असलेला जो भाग आहे त्याच्यामध्ये गल्लोगल्ले आपण जर फिरून बघितलं तर तिथं ड्रेनेजचं पाणी वाहतं रोडवरती, अं, घाण लोकांना त्याचा स- समोर जावं लागतं. पण विषय आम्ही सगळ्यात पहिले तर ड्रेनेजचा प्र- प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, पाण्याचा प्रश्न असा अतिशय निर्माण झालेला आहे की आज जी पाण्याची लाईन आहे त्या पाण्याच्या लाईनीमधून लोकांना ड्रेनेजचं पाणी प्यायला येतं आणि अशा आमच्या आई बहिणी ह्या ड्रेनेजचं पाणी त्यांच्या पोटात जातं, आजारी पडतात. आम्ही सगळ्यात पहिले पाण्याची लाईन, ड्रेनेज लाईन आणि स्वच्छतेविषयी आम्ही प्रथम लक्ष देऊ आणि ते काम करण्याचा आम्ही पूर्णपूर्ण प्रयत्न करू.
हे होते इम्तियाज जलीलजी जी अ, नवीन अ, पिढीसाठी जे संधी देण्याचे काम केले ते दोन्ही नगरसेवक नवीन पिढीचे आहे, युवा होते. त्यांचं त्यांना विचारलेल्या प्रश्नाने विजन त्यांनी आपल्या समोर सांगितलं आहे. ते ड्रेनेज, तेच ला- कचरा आणि तेच पाणी असाच विजन समोर ठेवलेला आहे. पुढे निवडणुकीनंतर काय होणार आहे आपण पाहत राहा युसीएन टीव्ही न्यूज. धन्यवाद.